म्हणतो बोल, काय मालिश करायची का? नाही, मला नाही टाईम, जा. नाही करायची मला. करायची का? करायची मालिश करायची. अयो, हं? करायची सांग की करायची करायची. ए हो, मला नाही टाईम. करायची का? करायची करायची मालिश, मालिश करायची. हं? होय. ए करायची मालिश. आई कुठे आहे तुझी आई? गाणी जाई आपली कुठे कुठे? हं? हे पहा, गाण्या जाईला जाण्या गाईला हा सोडत नाही आणि जाणी गाई याला सोडत नाही आहे. दोघांचं माई लेकरासारखं नातं आहे. याला जर गाई नाही दिसली तर हा येड्यासारखा होतो, गावभर फिरतो. गाई याच्यासाठी ओरडते. असं या दोघांचं नातं आहे. मुक्या प्राण्यांना खूप भावना असतात. आणि हा आमच्या इथे रोज मालिश करण्यासाठी येतो. पहा, त्याला असं केल्यानंतर खूप छान वाटतं. हा कोणालाही चावत नाही, लहान मुलांपासून सर्वांचा लाडका आहे. चल चल, इकडे बघ, इकडे बघ, इकडं इकडं. हो, मी चाललो. <laughs> काय काय करायचं? मालिश. हं? होय, जा आता, चालला तो. कुणालाही हा चावा घेत नाही. प्राण्यांना खूप काही समजतं, परंतु यांच्यावरती आता संकट आलेलं आहे. श्वानांवरती. सर्व श्वान हे चांगले नसतात असं काहींचं म्हणणं जरी असेल तरी श्वान हा कधी चावतो, त्याची मानसिकता कशी बदलते हेही तितकेच महत्त्वाचे असते.